नमस्कार मंडळी, घरी जर कोणी नॉनव्हेज प्रेमी असेल तर त्यांना वाऱ्याला काहीतरी वासाला लागतं. रविवार आला, बुधवार आला की घरी मच्छी मटण असतं म्हणजे असतंच. आमचे आहो आहेत नॉनव्हेज प्रेमी.
आणि आजचा बेत आहे त्यांच्या अत्यंत आवडीचा आणि खास त्यांच्यासाठी,
कारण आजचा बेत आहे मस्त असा पारंपरिक पद्धतीने केलेला कोल्हापुरी तांबडा रस्सा, झणझणीत चरचरीत सुक्कं मटण आणि मटणासोबत खायचा इंद्रायणी तांदळाचा मस्त असा माझ्या पद्धतीचा मसाले भात त्यांना खूप आवडतो. बस एवढं जरी ताटामध्ये असलं तरी अगदी मन समाधान होतं. तुम्हीही जगातील कोणत्याही बिर्याणीला मागे टाकणारा असा इंद्रायणी तांदळाचा मटणासोबत खायचा मसाले भात एकदा नक्की ट्राय करून बघा. नंबर मटणासोबतचं कॉम्बिनेशन आहे. याच्यासोबत भाकरी चपाती काहीच करायची गरज नाही, अगदी झटपट हा भात असला की ताटामध्ये बस, काहीच गरज नाही भाकरी चपातीची. मटण करण्याची पहिली प्रोसेस म्हणजे मटण छान शिजवून घेणे. कुकरमध्ये एक पळी तेल घातलेलं आहे, एकच पळी तेल घालायचं आहे, कारण मटणाला तर्री आणण्यासाठी भरपूर तेल घालायची काहीच गरज नाही, कारण मटणाचंही तेल सुटतं. एक बारीक चिरलेला कांदा त्यामध्ये टाकून छान असा परतून घेतला. घरी जर लहान मुले असतील आणि त्यांना तुम्हाला जर आळणी रस्सा काढायचा असेल तर कांदा भाजतानाच इथे अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट टाका. मटण इथे 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तुम्हाला आवडतील तसे बारीक छोटे मोठे कसेही पीस तुम्ही ठेवू शकता. कांदा छान परतून झाल्यानंतर त्यामध्ये हे सगळं मटण मी टाकलेलं आहे. सगळं व्यवस्थित परतून घेतलं. मटण करण्याची आणि मटण चविष्ट होण्याची पहिली प्रोसेस म्हणजे मटण छान शिजवून घेणे. आळणी रस्सा व्यवस्थित झाला की पुढची प्रोसेस व्यवस्थित छान चविष्ट होते. मटणाला सुटलेलं त्याचं अंगचं पाणी सगळं आटवून घ्यायचं आहे आपल्याला. यामध्ये 1 चमचा मीठ आणि 1 चमचा हळद घातलेली आहे. 1 मिनिटभर आपल्याला छान असं हे तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. मटणाला सुटलेलं सगळं अंगचं पाणी आटवून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी ओतून घ्यायचं आहे. पाणी आटल्यानंतर मटणाला छान तेल सुटतं, त्यावेळेला आपल्याला पाणी ओतायचं आहे, तेही गरम पाणी ओतायचं आहे. मटण शिजवून घेताना हळद आणि मीठ घातल्यामुळे हळद आणि मीठ पूर्णपणे मटणामध्ये छान असं मुरलं जातं. ह्या मटणाची चव सुक्यामध्ये खूप छान लागते, अजिबात आळणी मटण लागत नाही. मटणाला सुटलेलं अंगचं पाणी पूर्णपणे आटवून घेतल्यानंतर मटणाला तेल सुटू लागतं, त्या प्रोसेसमध्येच आपल्याला हे पाणी ओतून घ्यायचं आहे.
अशा पद्धतीने छान असा आळणी रस्सा केला की आपल्या मटणाचा रस्साही खूप छान चविष्ट होतो. सुक्या मटणालाही खूप छान चव येते. मटणाला किंवा रस्स्याला छान चव येण्यासाठी मटण पूर्णपणे व्यवस्थित शिजवून घेणे. मटणामध्ये छान असं मीठ आणि हळद मुरलं की सुक्यामध्ये त्याची चवही खूप छान लागते, मटण आळणी लागत नाही. मटणाला पूर्णपणे तेल सुटलं आहे. आता या ठिकाणी मी गरम पाणी ओतत आहे. इथे मटण शिजण्यासाठी मटण बुडेल एवढंच पाणी घालायचं आहे. या मटणाच्या स्टॉकपासून म्हणजेच आळणी रस्स्यापासून आपल्याला मटणाचा रस्साही करायचा आहे. एवढं पाणी पुरेसं आहे.
कुकरचं झाकण लावून 4 ते 5 शिट्ट्या द्यायच्या आहेत. आता
मटण शिजण्यासाठी 4 ते 5 शिट्ट्या बस आहेत. तुम्ही तुमच्या कुकरप्रमाणे शिट्टी देऊ शकता. काही जण म्हणतात की कुकरला मटण शिजवले की त्याची चव व्यवस्थित होत नाही, पण असं काहीही नाही, आपल्या करण्यावर आहे सगळं. मटण व्यवस्थित शिजवून घेऊन मटणाचा मसाला व्यवस्थित झाला की कोणताही मटण छानच होणार. उलट कुकरमध्ये झटपट होतं मटण, अगदी 4 ते 5 शिट्ट्यामध्ये छान शिजलं जातं. आणि जर पातेल्यामध्ये मटण शिजवून घेतलं की खूप वेळ जातो, 1 ते 1.5 तास जातो त्याला. त्याच्यापेक्षा कुकरमध्ये छान मटण शिजलं जातं आणि चवही छान येते. असं काहीच नाही आहे की चव येत नाही, असं सगळं आपल्या करण्यावर आहे. कुकरच्या 4 ते 5 शिट्ट्या झालेल्या आहे, मटण छान शिजलं आहे. कुकर थंड होईपर्यंत इथं आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवला आहे तेवढा एक मोठा कांदा मी उभा चिरून घेतलेला आहे. कढईमध्ये 2 पळी तेल घातलेलं आहे. उभा चिरलेला कांदा सर्व मी यामध्ये टाकला. आता हा आपल्याला कांदा छान असा परतून घ्यायचा आहे. कांद्याचा पूर्णपणे कलर बदलेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. हा कांदा पटकन फ्राय होण्यासाठी थोडंसं मीठ घालायचं आहे. थोडं मीठ घातलं की कांदा छान असा पटकन फ्राय होतो. मीठ घातल्यामुळे कांदा पटकन परतलाही जातो आणि त्याची चवही खूप छान लागते. मीठ घातल्यानंतर 1 मिनिटभर कांदा कलर बदलेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा. जर तुमच्याकडे चूल असेल तर हा कांदा असंच तुम्ही निखाऱ्यावर भाजून घेऊ शकता. चुलीच्या निखाऱ्यावर भाजलेला कांदा त्याचा फ्लेवर आमटी आणि रस्स्यामध्ये खूप छान उतरतो. पण आता कुठं चुली राहिले, त्यामुळे ही प्रोसेस करायला लागते. आणि चुलीवर केलेला मटणाचा रस्सा किंवा मटण सुके ही खूप चवीला छान होते. चूल जर असेल तर नक्की ट्राय करून बघा किंवा तुम्ही करतही असाल. चुलीवर लवकर मटण शिजलं जातं आणि चवही भारी होते. ते मी 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत, त्याही छान फ्राय करून घेतल्या कांद्यामध्ये टाकून. 1 इंच आल्याचे तुकडे टाकले, तेही छान परतून घेतले आहेत. आता मी मगाशी दाखवल्याप्रमाणे इथे खोबरं घेतलेलं आहे, ओलं खोबरं आहे हे. तुम्हाला जर ओलं खोबरं आवडत नसेल तर तुम्ही सुके खोबरेही घेऊ शकता, पण कधी तर असं ओलं खोबरं घालून एकदा मटण करून बघा, खूप छान चवीला होते. जास्तीत जास्त प्रमाणात कोल्हापुरात ओल्या खोबऱ्याचाच वापर करतात मटणामध्ये, म्हणजेच ओलं वाटणच असतं जास्त करून. खोबरं काय आपल्याला जास्त परतून घ्यायचं नाही, म्हणूनच कांदा, आलं आणि लसूण आधी छान परतून घेतलेला आहे.
2
मोठे चमचे जिरे टाकले आहे. जिऱ्याने खूप छान फ्लेवर येतो. एकदा नक्की जिरे टाकून मटण करून बघा. बरेच जण जिरे वापरत नाहीत मटणामध्ये, तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा जिरे घालून मटण करून, खूप छान चव होते, खूप छान फ्लेवर येतो. एक मोठा चमचा तीळ घातलेला आहे. तर आपल्याला वाटणामध्ये एवढाच मसाला घालायचा आहे, बाकी काही घालायची गरज नाही. एवढ्याच मसाल्यात अप्रतिम चवीचं मटण तयार होतं. रस्सा आणि मटण सुके एकदा करून तरी बघा, कधीच चव विसरणार नाही या पद्धतीने केलं तर. मिक्सरच्या भांड्यामध्ये भरपूर कोथिंबीर घ्यायची आहे. 2 मोठे टोमॅटो कट करून घातलेले आहेत.
आता भाजलेला सर्व मसाला यामध्ये घातला आणि पाण्याचा एकही थेंब न घालता हा पूर्ण मसाला करून घ्यायचा आहे. मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे.
मसाला करण्यासाठी पाण्याची गरजही भासणार नाही, कारण आपण टोमॅटो घातलेला आहे. बघू शकता पाण्याचा एकही थेंब न घालता पूर्णपणे मसाला बारीक झालेला आहे. टोमॅटो असलं की पाण्याची गरज भासत नाही.
नाही.
आपण मसाला भाजून घेतला, त्याच कढईमध्ये 3 ते 4 पळी तेल घालायचं. तेल मात्र तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता.
आहे.
पण आपल्याला मटणाचं सुक्कं करायचं आहे, त्यासाठी तेल लागणारच आहे, त्यामुळे 4 पळी तेल घातलेलं आहे मी इथे. तेल तापल्यानंतर मी केलेल्या मसाल्यामधील अर्ध्यापेक्षा निम्मा मसाला इथे घातलेला आहे सुक्यासाठी आणि बाकीचा मसाला मी रस्स्यासाठी ठेवलेला आहे. 2 ते 3 चमचे रस्स्यासाठी बस होतं मसाला,
म्हणजेच आमटीची पळी असते तेवढा पूर्ण भरून होईल एवढा मसाला मी इथे रस्स्यासाठी ठेवलेला आहे. बाकीचा सर्व मसाला यामध्ये टाकला आणि छान आता आपल्याला मसाला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे.
हा मसाला 1 ते 2 मिनिटं व्यवस्थित तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. याचा कच्चा वास पूर्णपणे घालवायचा आहे. तुम्हाला मी नेहमीच सांगते की भाजीतल्या ग्रेव्ही छान होण्यासाठी त्याचं वाटण असतं, ते व्यवस्थित आपण परतून घेतलं, त्याला तेल सुटेपर्यंत छान त्याचा कच्चा वास जाईपर्यंत परतून घेतलं,
त्याची चवही खूप छान होते आणि चविष्ट होते ग्रेव्ही.
ग्रेव्हीला सुगंधही छान येतो आणि कलरही छान येतो. मटणाच्या सुक्याला आता मटण घ्यायचं आहे. कुकर थंड झाला आहे, मी झाकण काढून दाखवत आहे तुम्हाला, बघू शकता.
या मटणापासून आपल्याला सुक्कं बनवायचं आहे
आणि मटणाचा जो अर्क आहे हा स्टॉक आहे, म्हणजेच अळणी रस्सा. आता यापासून आपल्याला तांबडा रस्सा करायचा आहे, मटणाचा रस्सा. तुमच्या घरी जर लहान मुले असतील तर ह्या अळणी रस्सा म्हणजेच मटणाचं सूप तुम्ही त्यांना काढून ठेवू शकता. बघू शकता मटणही छान शिजलं आहे. किंवा लहान मुलांनाच काय, मोठ्यांनाही कधी कधी तोंड येतं, खायची इच्छा होत नाही, तोंडाला चव नसते, यावेळेला असं सूप तुम्ही त्यांना देऊ शकता करून, त्यामुळे छान अशी तोंडाला चवही येईल. या मटणाच्या स्टॉकपासून मटण रस्सा करायचा आहे आणि यातलं मटण आहे त्याचं आपल्याला सुकं करायचं आहे. मसालाही झाला आहे परतून, छान असं तेल सुटू लागलं आहे मसाल्याला. मसाला परतताना खाली तळ लागू नये म्हणून मी यात थोडंसं मटणाचंच पाणी घालत आहे. म्हणजे आणि रस्सा थोडा गरम आहे म्हणून घालत आहे, तुम्ही गरम पाणीही घालू शकता. पण मटण शिजवतानाही थोडं मीठ घातलं होतं आणि मटणामध्ये मीठ छान मुरलं आहे, त्यामुळे मसाल्यांच्या चवीसाठी थोडंसं अंदाजानुसार अर्धा चमचाभर मी इथे मीठ घातलेलं आहे. मीठ घातल्यानंतर इथे मी हळद एक अर्धा चमचा घातलेली आहे आणि 2 मोठे चमचे कांदा लसूण मसाला कोल्हापुरी चटणी घातलेली आहे घरची वापरण्यातली. तुम्ही तुमच्या घरचा वापरण्यातला कोणताही ते मसाला तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता.
तुम्हाला तिखट किती कमी जास्त आवडतं त्या प्रमाणात तुम्ही ते घालू शकता.
इथे मी कांदा लसूण घालताना थोडासा व्हिडिओ स्किप झाला आहे, त्यामुळे तुम्हाला इथे दिसत नाहीये, पण 2 चमचे मी मोठे इथे कांदा लसूण मसाला घातलेला आहे. इथे मी 1 मोठा चमचा किचन किंग मसाला घातलेला आहे. किचन किंग मसाला मात्र आवर्जून घाला. इथे तुम्ही गरम मसाला किंवा मटन मसाला नाही घातला तरी चालेल, पण किचन किंग मसाला मोठा 1 चमचा आवर्जून घाला. किचन किंग मसाल्याने खूप छान टेस्ट येते आणि जर तुम्हाला आवडत असेल तर इथे मटन मसालाही 1 चमचाभर घालू शकता तुम्ही. इथे कांदा लसूण मसाला वापरला आहे, त्यामुळे किचन किंग मसाला 1 चमचाभर बस आहे. मिनिटभर छान तेल सुटेपर्यंत परतून घेतला आणि सर्व शिजवलेलं मटण यामध्ये घातलेलं आहे. अगदी थोडंसं गरम पाणी घातलेलं आहे. मसाला शिजला आहे, मटणही शिजलं आहे. मटणामध्ये मसाले उतरण्यासाठी आपल्याला मंद आचेवर झाकण ठेवून तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. 1 मिनिटभर झाकण ठेवून मंद आचेवर मसाल्याला तेल सुटेपर्यंत शिजवून घेतलं. 1 मिनिटानंतर मटणाला तेल सुटलं आहे. आता आपलं मटणही तयार आहे. ह्या मसाल्याचा पूर्णपणे अर्क असतो तो मटणामध्ये छान उतरला. यामधलं मटणही खूप छान चवीला लागतं. बघू शकता मस्त तर्री आली आहे, छान कलर आला आहे आणि दिसायलाही किती सुरेख दिसत आहे.
जर
तुम्हाला अजून ग्रेव्ही पातळ हवी असेल तर थोडंसं गरम पाणी तुम्ही यामध्ये वापरू शकता किंवा थोडासा आळणी रस्साही तुम्ही यामध्ये घालू शकता. आणि तुम्हाला जर ऑइल फ्राय करायचं असेल तर यामध्ये पाण्याचा जराही वापर करू नका. पण मला आज थोडीशी ग्रेव्ही करायची होती म्हणून एक मी पेलाभर पाणी यामध्ये घातलेलं आहे, जास्त पाण्याचाही वापर केला नाही. मस्त असं झणझणीत आणि चमचमीत आपलं मटण सुक्कं तयार आहे. आता आपल्याला मटण रस्सा बनवायचा आहे. त्यासाठी एका पातेल्यामध्ये एकच पळी तेल घेतलेलं आहे. रस्स्याला कट आणण्यासाठी जास्त तेलाचा वापर अजिबात करू नका, रस्सा खूपच तेलकट होईल. एक पळी तेल बस आहे, तेही जास्त होत आहे कारण मटणाचंही तेल सुटलेलं असतं, त्यामुळे रस्स्याला भरपूर तेल होतं, भरपूर तेलकट होतो रस्सा. त्यामुळे आपण तेलाचा वापर मात्र कमी करायचा आहे. मटण शिजवतानाही एक पळी तेल घातलेलं होतं. तेल तापल्यानंतर ठेवलेला सगळा मसाला यामध्ये टाकला आणि मसाला छान असा परतून घेतला. मसाला 1 मिनिटभर परतून झाल्यानंतर 1 चमचाभर मीठ टाकलं. मीठ आपल्याला अंदाजानुसार टाकायचं आहे कारण मीठ आपण मटण शिजवतानाही टाकलं होतं. अर्धा चमचा हळद टाकली, 2 चमचे कांदा लसूण मसाला आणि 1 चमचा किचन किंग मसाला इथे टाकला आणि छान असं परतून घेतलं. तेल कमी टाकलं आहे त्यामुळे तळ लागू नये म्हणून थोडंसं मी मसाल्याचंच पाणी टाकलेलं आहे. हळद चटणी टाकल्यानंतर मसाल्याला तेल सुटेपर्यंत परतून घेतलं. या मसाल्याचा पूर्णपणे कच्चा वास जाईपर्यंत आणि तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मस्त असा तांबडा रस्सा तुम्हीही बनवून बघा, खूप छान होतो, टेस्टी होतो. पातळ रस्सा पिण्यासाठीही खूप छान लागतो. मी मटणासोबत खायचा इंद्रायणी तांदळाचा मस्त असा भात करणार आहे, तोही मसाले भात. माझ्या या पद्धतीने एकदा ही पूर्ण रेसिपी फॉलो करा, तुम्हीही कधीच चव विसरणार नाही. नेहमी मटण आणलं तर ह्याच पद्धतीने बनवाल. मसाला 1 मिनिटभर परतून घेतल्यानंतर मटणाचा हा स्टॉक आहे तो यामध्ये मी ओतलेला आहे, म्हणजेच आळणी रस्सा. मिक्सरच्या भांड्याला भरपूर मसाला होता, त्यातच थोडं पाणी घातलं आणि हे पाणी मी यामध्ये ओतलेलं आहे. आता आपल्याला 1 ते 2 मिनिटं रस्सा छान शिजवून घ्यायचा आहे, बाकी काहीच टाकायची गरज नाही. माझ्या अशा या पद्धतीने मटण सुक्कं आणि मटण रस्सा नक्की बनवून पहा. रस्स्याला मस्त कलर आला आहे. रस्सा उकळल्यानंतर पूर्णपणे कलर चेंज होतो, म्हणजेच कोल्हापुरी भाषेत कट येतो, मस्त असा तांबडा रंग येतो, म्हणूनच ह्याला तांबडा रस्सा असं म्हटलं जातं. हा रस्सा पिण्यासाठी तर एक नंबर लागतो. तुम्ही भाकरी यामध्ये चुरून खाऊ शकता, चपातीसोबत किंवा कोणत्याही तांदळाच्या भातासोबत एकच नंबर लागतो. पण मी तुम्हाला मटणासोबत खायचा स्पेशल इंद्रायणी तांदळाचा मसाले भात कसा करायचा तो दाखवणार आहे. हा इंद्रायणी तांदळाचा मसाले भात आणि मटण रस्सा आणि मटण सुक्के एक नंबर कॉम्बिनेशन. जगातील कोणतीही बिर्याणी याच्यासमोर फिकी पडेल, त्यामुळे याची चव मात्र मिस करू नका. एकदा नक्की करून पहा, मगच मला कमेंट करून सांगा रेसिपी कशी झाली. भात आपल्याला कुकरमध्ये बनवायचा आहे आणि जास्त मसालेही लागत नाही, कमी मसाल्यांमध्ये झटपट होतो. तर इथे 2 ते 3 चमचे मी तूप घेतलेलं आहे आणि 2 पळी तेल घेतलेलं आहे. तुम्ही तुपातही करू शकता किंवा तेलातही करू शकता, पण तूप मात्र आवर्जून घाला, तुपाने खूप छान फ्लेवर येतो. 2 दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत, 2 तमालपत्र, स्टार फूल एक घेतलेला आहे आणि थोडंसं जिरं घेतलेलं आहे, थोडंसं म्हणजे एक मोठा चमचा घेतलेला आहे. हे सर्व खडे मसाले छान तुपात आणि तेलात परतून घेतले. छान असे परतून घेतले की पूर्णपणे त्याचा अर्क भातामध्ये उतरतो, स्वादही छान येतो. एक मोठ्या साईजचा कांदा उभा चिरलेला यामध्ये टाकला आणि परतून घेतला. कांदा आपल्याला कलर बदलेपर्यंत परतून घ्यायचा आहे. 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आलं याची पेस्ट खलबत्त्यातच करून मी टाकलेली आहे. खलबत्त्यात केल्यामुळे जरा जाडसरच आहे, मी मिक्सरमध्येही फिरून घेऊ शकता. आलं आणि लसणाचा कच्चा वास जाईपर्यंत, तेल सुटेपर्यंत आपल्याला ह्याला छान असं परतून घ्यायचं आहे. कोणताही मसाले भात करताना आलं लसूण छान परतलं गेलं पाहिजे, म्हणजेच त्याचा पूर्णपणे कच्चा वास गेला पाहिजे, नाहीतर तो तसाच भाताला फ्लेवर येतो. त्याचबरोबर इथे चवीनुसार मी 1.5 चमचा मीठ घातलेला आहे, अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. परत 1 मिनिटभर परतून घेतलं. आता यामध्ये मी घरी केलेला बिर्याणी मसाला घालणार आहे.
तुम्ही
इथे एव्हरेस्टचा किंवा कोणत्याही ब्रँडचा तुमच्या आवडीचा इथे बिर्याणी मसाला घालू शकता. जर तुम्हाला घरी बनवलेली बिर्याणी मसाल्याची रेसिपी हवी असेल तर नक्की मला सांगा, तुम्हाला रेसिपी शेअर करायला मला खूप आवडेल. इथे मी एक मोठा चमचा बिर्याणी मसाला घेतलेला आहे. बिर्याणी मसाला त्यामध्ये टाकला. इथे मी इंद्रायणी तुकडा घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे. 3 ते 4 पाण्याने तांदूळ स्वच्छ धुवून घेतले. तांदूळ टाकले आणि छान 1 मिनिटभर तांदूळ त्यामध्ये भाजून घेतलेले आहेत. 1 मिनिटभर तेला तुपात आणि मसाल्यामध्ये छान असं तांदूळ भाजून घ्यायचा आहे. आणि इंद्रायणी तुकड्याचा भात जरा मऊ होतो. भात तुम्हाला मऊ आवडत नसेल तर थोडंसं पाणी कमी घाला किंवा इंद्रायणी तुकड्यासोबत कोणत्याही तुमच्या आवडीचा तांदूळ यामध्ये मिक्स करून तुम्ही घालू शकता. पण इंद्रायणी तुकड्याचं जरा प्रमाण जास्तच ठेवा, कारण या तांदळामुळेच भाताला छान फ्लेवर येतो आणि भाताला सुगंधही खूप छान येतो, कारण इंद्रायणी तुकड्याचा सुगंध खूप छान आहे.
एक
मिनिटभर तांदूळ छान परतून घेतलं. त्यानंतर तांदळाच्या दुप्पट पाणी मी यामध्ये टाकलेलं आहे. कुकरचं झाकण लावलं आणि 2 शिट्ट्या मी दिलेल्या आहेत कुकरच्या. 2 शिट्ट्यामध्ये भात छान शिजतो, अगदी झटपट होतो, काही वेळ लागत नाही. कोल्हापूर सातारा थाळीमध्ये असणारा तो गिजगा राईस, तोही इंद्रायणी तांदळाचाच असतो. मटणाचा स्टॉक घालून केला जातो, तोही खूप छान लागतो. सेम हीच प्रोसेस आहे, फक्त काय केलं जातं, पाण्याऐवजी तिथे आपण मटणाचा स्टॉक म्हणजेच अळणी रस्सा टाकायचा. बघू शकता रस्स्याला कसा मस्त कलर आला आहे, एकदम तांबडा.
आहे.
इथे आपला कोल्हापूर पद्धतीचा अस्सल तांबडा रस्सा तयार आहे. त्याचसोबत झणझणीत असं सुक्कं मटण.
इथे कुकरही भाताचा झाला आहे, भातही तयार आहे.
कुकर
थंड होईपर्यंत इथे आपल्याला कोल्हापूर पद्धतीचा ताटात असणारा मस्त असा दही कांदा करायचा आहे. अगदी सोपा आहे. इथे 2 कांदे मी उभे चिरून घेतलेले आहे. कांदा भरपूर तिखट असला तर थोडंसं मीठ घालून आपल्याला धुवून घ्यायचं आहे, पण कांदा हा तिखट नाही त्यामुळे मी थोडंसं मीठ टाकलं. अर्धा लिंबू पिळून घेतलेला आहे. तुम्हाला आवडेल त्या प्रमाणात यामध्ये दही घालू शकता, कमी जास्त तुमच्या आवडीप्रमाणे. मीठ आणि लिंबू घालून छान असं मिक्स करून घेतलं. 4 ते 5 चमचे मी दही घातलेलं आहे. दही घालून छान असं मिक्स करून घ्यायचं. दही कांदा खाण्यासाठी तयार आहे. अशा पद्धतीने मटणाच्या ताटामध्ये असा दही कांदा असायलाच हवा. खूप छान लागतो, एकदा नक्की ट्राय करून पहा. तुम्ही जर कोल्हापूर निवासी असाल तर तुम्हाला माहितीच असेल. कुकर थंड झाला आहे, आता आपण ताट वाढायला घ्यायचं आहे. बघू शकता मटणासोबत खायचं स्पेशल इंद्रायणी तांदळाचा मसाले भात तयार आहे. या पद्धतीने तुम्हीही नक्की एकदा ट्राय करून पहा. आहोंचे आवडीची स्पेशल ही मटण थाळी तयार आहे. माझ्या या पद्धतीने एकदा तुम्हीही ट्राय करून पहा, ह्याची चव मात्र मिस करू नका. आणि आजची ही मटण थाळी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा, रेसिपीला लाईक करा, सबस्क्राईब करा. अशा छान छान घरगुती पद्धतीने पारंपरिक पद्धतीने केलेले मराठमोळी पदार्थ तुम्हाला शेअर करायला मला नक्कीच आवडेल. तुम्हीही प्रत्येक रेसिपीला छान असा रिस्पॉन्स द्या.
द्या.
Mahalaxmi kitchenला सपोर्ट करा. भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये. आत्तासाठी बाय, धन्यवाद.